श्रीखंड असं लागतं? मी मी याच्यात जे श्रीखंड खाल्ले ते श्रीखंड नव्हती. तुमचं आता पहिलं श्रीखंड कुठलं दिलं मग हातात तुम्ही?
ड्रायफ्रूट श्रीखंड दिलं.
ड्रायफ्रूट श्रीखंड.
Yes.
चला ट्राय करूया. टेक्स्चर बघ पहिलं याचं. हे बघ ना, केवढं घट्ट आहे बघ. I am very sure की मी हा जर चमचा उलटा केला तर हे पडणार नाही. भाई, हे काय आहे? ट्राय करूया आपण आता. याचा जो टेक्स्चर आहे अख्खं, ते कम्प्लिटली डिफरंट आहे.
येस.
असं दुधातलं ज्याच्यामध्ये खतरनाक फॅट रेशो आहे आणि याचं पूर्ण कारण मला वाटतं की दूध तुमच्या कंट्रोलमध्ये आहे. म्हणजे फार्मर्सकडनं जाऊन individually collect करता?
Yes, फार्मर टू कलेक्शन. कोल्हापूरमध्ये बेसिक सात फॅट्स, सात एक सात दोन फॅटचं दूध असतं. काही लोक रेड्यूस करून श्रीखंड बनवतात, फॅट रेड्यूस करून कॉस्टिंगच्या हिशोबाने.
अच्छा.
आम्ही नॅचरल जे फॅट आलं त्याचं आम्ही श्रीखंड बनवतो.
आणि हे श्रीखंड तुम्ही ना चावावं लागतं, एवढं ड्रायफ्रुट्स आतमध्ये. हे किती रुपये आणि आपलं?
चारशे चाळीस रुपये किलो.
आता आम्रखंड आलेलं आहे आणि ॲज you can see, पडलं काय पडलं काय हे बघितलं नव्हतं ना असं काही श्रीखंड असेल. ह्याचं मँगो कुठून येतो आपला?
मँगो देवगडचा हापूस आहे.
अरे देवगड म्हणजे माझ्या गावात नाही येतात त्यांच्याकडे.
हां
फ्लेवर हा मँगोचा आहे ना, जसं मगाशी मी हे खाल्लं, ड्रायफ्रुट्स खाल्ले, ते भरभरून होते. यात मँगोचा फ्लेवर पण भरभरून आहे.
हां.
म्हणजे हा मँगो फ्लेवर असा नाहीये की ओ हो जगातला भारी मँगो फ्लेवर आहे, पण हे जे टेक्स्चर आहे ते ओ हो जगातलं भारी टेक्स्चर आहे. ह्यांचा अजून एक फ्लेवर ट्राय करायचा आहे, मग मी सांगतो मी कुठला थम्सअप देतोय. हे काय fancy
All type of mix berries आहे.
पॅक करा. हे हा जिंकलाय फ्लेवर. म्हणजे मी आतापर्यंत जेवढे पण श्रीखंड खाल्ले, पण हा अख्खा श्रीखंडच बाप आहे. बेरीज ज्या लागतायत त्या बेरीज पण अशा नॅचरल फ्लेवर आहे ना की जो जास्त गोड असला पाहिजे तो गोडवा कमी क- होतो या बेरीजमुळे.
येस,
म्हणजे ग्रीक योगर्ट ह्याच्यासमोर लाजेल. मला वाटतं ना रेटिंग द्यायचं असेल ना तर ह्यांच्या या ज्या हे जे मिल्क आणि त्याच्या फॅट रेशो जे बनलेलं श्रीखंड आहे ना त्याला मी रेटिंग देतो आणि त्याला मी देतो आहे double golden Thums Up.
thank you.
Too good quality of shrikhand. Guys, हे खरंच हे जे म्हणतायत ना की हे मुंबईत श्रीखंड असं क्वालिटीचं मिळत नाही, त्याला मी अग्री करतो. सो तुम्ही आतापर्यंत बघत असाल तर प्लीज Bha2Paला फॉलो करा आणि यूट्यूबवर जाऊन सबस्क्राईब करा.